नवचेतना आयडिया व्हिडीओ जन्म ते तीन वर्ष मुलांच्या मातांसाठी.
नमस्कार, सर्व मातांचे खूप खूप स्वागत आहे. मागील वर्षाप्रमाणे यावर्षीही आपण प्रत्येक आठवड्याला जन्म ते तीन वर्षाच्या मुलांची वाढ आणि विकास आणखी चांगल्या प्रकारे कसा होऊ शकतो आणि त्यासाठी आपण काय करायला हवे याबद्दल समजून घेणार आहोत. त्याचसोबत मुलांसोबतचे आपले अनुभवही एकमेकींना सांगणार आहोत. चला, या आठवड्याची सुरुवात आपण एका मजेशीर गोष्टीने करूया. सर्व माता गोल आकारात बसूया, व्हिडिओ पाहूया. निंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई, आज माझ्या पाडसाला झोप का ग येत नाही. असं अंगाई गीत गाऊन बाळाला झोपवणाऱ्या कित्येक आई तुम्ही अनेकदा पाहिल्या असतील. अंगाई गीतामुळे बाळाला गोड झोप लागते, त्याची भाषा आणि ऐकण्याची क्षमता वाढते. आईच्या आवाजामुळे बाळाला सुरक्षित वाटतं आणि त्याचं भावनिक नातं आईशी घट्ट होतं. हे गीत बाळाच्या मेंदूचा विकास आणि आत्मविश्वास निर्माण करण्यासाठी उपयुक्त ठरतं. चला तर पाहूया एक आई आपल्या बाळाला कशा प्रकारे अंगाई गीत गाऊन दाखवत आहे.
माझ्या बाळाला झोप का ग येई, आई गाते तुला अंगाई, जो बाळा जो जो, जो बाळा जो जो. झोपी गेल्या थकून चिऊ काऊ, चिमण्या राजा नकोस जागा राहो. किती खेळविसी पायी ऋणझुणवाला, निज निज रे माझ्या बाळा, जो बाळा जो जो, जो बाळा जो जो.
हे अंगाई गीत तुम्हाला कसे वाटले? तुम्हीही तुमच्या आवडीचे अंगाई गीत गाऊन त्याचा व्हिडिओ तयार करून आम्हाला पाठवू शकता का? चला तर मग लवकरात लवकर एकमेकांशी संवाद साधा आणि काही सुंदर अंगाई गीते शोधा. प्रत्येक आईने आपल्या बाळासोबत अंगाई गीत गातानाचा एक व्हिडिओ तयार करून तो आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये नक्की पाठवा. आजच्या कृती इथेच संपत आहेत. असेच नवनवीन खेळ आणि माहिती घेऊन पुढच्या आठवड्यात पुन्हा भेटूया. तोपर्यंत स्वतःची व मुलांची काळजी घ्या. नमस्कार.